Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजी भाजपा महिला आघाडी शहर कार्यकारिणी जाहीर. मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी खासदार माने यांना निवडून द्यावे, हळवणकर. भारतीय जनता महिला आघाडीच्या वतीने रामनवमीचे औचित्य साधून इचलकरंजी महिला आघाडीच्या कार्यकारिणीची निवड भाजपा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर यांच्या मार्गदर्शनाखाली शहराध्यक्षा सौ अश्विनी कुबडगे यांच्या नेतृत्वात महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा सौ पुष्पाताई पाटील, भाजपा शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले यांच्या प्रमुख उपस्थित करण्यात आली. दरम्यान यावेळी बोलताना भारतीय जनता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर यांनी मोदीजींनी महिलांचा सन्मान करून त्यांच्या अनेक समस्यांचे निराकरण त्यांनी सुरू केलेले योजनेतून केले आणि समाजामध्ये महिलांना एक वेगळे स्थान निर्माण करून दिले आहे. आता आपण मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी महायुतीचे अधिकृत उमेदवार धैर्यशील माने यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन उपस्थित महिलांना केले. नवनिर्वाचित कार्यकारिणीमध्ये महिला आघाडीच्या सरचिटणीसपदी सौ नीता भोसले, सौ योगिता दाभोळे, सौ माधवी मुंडे यांची निवड करण्यात आली. तसेच मागासवर्गीय आघाडी अध्यक्षपदी नागुबाई लोंढे यांची निवड करण्यात आली. या कार्यकारिणीमध्ये 7 उपाध्यक्ष, चिटणीस तसेच संपर्क प्रमुख, सोशल मीडिया प्रमुख, सांस्कृतिक विभाग प्रमुख, अल्पसंख्याक आघाडी, महिला सदस्या अशा विविध निवडी झाल्या. या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीचे पत्र प्रदान करण्यात आली. सदर कार्यक्रमास लीलाबाई शिंदे, संगीता घोरपडे, कौशल्या गाडे, शबाना शहा, गंगा पाटील, सुषमा पाटील, स्वाती मोरे, अमिता बिरंजे, भारती सुरपुरे, मनीषा नाईक, मधुमती तोरगुले, संजना डावरे, विद्या सुतार यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.